आता आकाशची झोप चाळवली आणि नुकतेच डोळे उघडून किलकिल करून पाहू राहिला, म्हणजे सकाळ झाली.
उगवत्या सूर्याचं दर्शन. अगदी सोनेरी सोनेरी कांतीमध्ये दिसतो, इतका चमकदार. वाव, असं अद्भुत वातावरण वाटतंय.
क्षणाक्षणामध्ये सर्व वातावरणामध्ये बदल दिसते, अगदी सोनेरी सोनेरी.
क्षणाक्षणात इतका वर येतोय म्हणजे सूर्य भरभर वाढू राहिलाय. सूर्याचं हे बाल्यावस्था,
सूर्याचं हे बाल्यरूप अगदी गोंडस, गोड आणि कितीतरी सुंदर दिसत आहे.
मिनिटातच, मिनिट पण नाही लागला, मिनिटाच्या आधीच मिनिटाच्या आधीच हा इतका वर आलेला आहे. पूर्ण बिंब. किती सुंदर वातावरण. बसमध्ये फक्त वरच्या ढगाने थोडीशी अडचण केली, नाही तर परिपूर्ण हा सूर्य दिसलाच असता, कारण हा सूर्य पूर्ण उगवलेला आहे. अगदी गवताच्या पातीवर पडले तर किती भारी दिसताय. आणि हे बिंदू असे मस्त चमकू राहिले, दवबिंदू. एव्हाना हे गवत शेतकऱ्यांच्या दृष्टीने खराबच, पण एखादा कवी मन असेल तर त्याच्या दृष्टीने असंख्य शब्द फुटतील,
नवीन नवीन ओळींच्या रचना होतील. असं हे सौंदर्याकडे झुकलेलं.
कोवळ्या उन्हात कोवळ्या दरीवर भीमात भिजला.
माझंही मन थांबलं नाही आणि माझ्या आपसूक तोंडातून कधीही शब्द निघाले हे मला कळलंच नाही. आणि इकडं पानाआड लपलेले हे पक्षी जणू काय हे पानं पानच बोलताय.
आणि रोजच्या रोज फेरफटका मारणारी ही बंधूंची जोडी कधीच चुकत नाही बरं यांचा इथून ते गावापर्यंत फेरफटका. चिमण्यांचा चिवचिवाट आणि आमच्या बछड्याचं काय टुकटुक बघणं असतं हे त्यालाच माहिती. का रे बछड्या?
बापरे, पाय पुसण्यावर एवढा मोठा बछड्याला दिसत नाही काय? का रे ठोल्या, मेलेला आहे वाटतं. असं कसं मेला हा? ओ my God God, हे तर मेलेलाच आहे डायरेक्ट. इथे येऊन जीव द्यायची काही गरज होती का? जिवंत आहे हा, चिटकून बसलेला दिसतो आहे. काडीने काढावं लागेल. बरं झालं बाई, मी तर चांगला हातात धरलं होतं याला. हे बघ, हे बघ बछडे इकडे, हे बघ, हे बघ, हे बघ. कुठे गेला? निसटला ना? हो, दुड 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 चाललेला आहे मिंचू. बघ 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 कसा दिसतो, कसं काढलंय त्यांनी वर. जाऊ दे, जाता येते. अय्यो, याच्यात गेला, गेला तो इकडून, इथून निघाला होता म्हणजे, आणि फेरफटका मारायला निघाला होता. आता आता जाऊन काय उपयोगी, आता जाऊन काय उपयोगी, हां काय जाऊन उपयोगी आहे बरं आता, आता काय जाऊन उपयोगी. आता म्हणजे इथं मी भांडे घासते येऊन आणि धुणं धुते, इथंच राहते ते. चला यांना बंद करून टाका, म्हणजे हे निघणार नाही. फरक हो, काही जागा सापडत आहे ना. आता कुठून निघते पाहू आता.
तू काढू राहिलाय, तू काढू राहिलाय, मी घालू राहिले. किती भला मोठा होता सरक. बरी सापट असून तिथं मोठी. तर म्हटलं कुठून आला हा पाय पुसण्यावर, कुठून आला हा पाय पुसण्यावर. आता ये म्हणा कसं येतंय बाहेर, त्याला दुसरी जागा असणारच आहे नक्की. चला म्हणजे भांडे पडले आहेत. आता झाडलोट करत होते पायपुसणे मी. परवाच्या दिवशी पाऊस आला होता ना, हा म्हणून मी ते तिथं ठेवले होते आणि तिथून विंचू आलेला. बापरे, गेलंच की काय, कसं चिटकून बसला होता. गेला तर हा सापटी तिथं. इथून निघू नये म्हणजे बरं. काम करताना तर सारखं ते डोक्यात रे. तू काय कामाचा रे? हा, नुसतं खाण्यासाठी म्याव म्याव करतो. याला विंचू दिसला नाही. यांनी प्रथमच पाहिलेला आहे हा विंचू. त्यांनी पाल तर खूप वेळा पाहिली. विंचू हा याचा जीवनातला पहिला प्रसंग. काय माहिती माझ्या देखत तर आहे, इतर वेळेस पाहिला का नाही काय माहिती. गोम पण पाहिलेली, पण ते गोम असे ओल्या पाय पुसणे किंवा काय जर असं ठेवलं ना, आणि मग काय होतं, हे असं इतकं ऊन पडतं ना, त्याच्यामुळं गरमीने ना ते निघतात आणि हे असं दडवून जाऊन बसतं तसं पायपुसण्याखाली. त्याच्यामुळं पावसाळ्यात शक्यतो काम करताना जरा जपून करा. आणि ही जी पायपुसणी आहेत ना, ही मी शिवलेली आहे मशीनवर, त्याला बरेच दिवस झालेले, तरी मी याला आकार दिला भरपूर, आकार द्यायचा भरपूर प्रयत्न केला बघा. इकडून इकडून हाताने शिवली आणि मशीनवर हे आधी टिपा मारलेल्या अशा, सगळं असं मोठं भल्लं मोठंसं कापड केलं होतं असं. ही अशी भल्ली मोठी पट्टी केली होती शिवून वगैरे अशी, आणि शिवल्यानंतर असं मध्यभागी अशी टीप मारली होती. आता हे पण मला पायपुसणं करायचं होतं, मग खूप झाले पायपुसणे म्हणून मग मी रद्द केलं आणि मग त्याच्यानंतर ही जेवणाची पट्टी म्हणून बनवली. तर मला असं वाटतं बरं दोन चार महिने झाले असते याला करून. ती अशी म्हणजे जेवताना कसं बसलं तर कसं बसायचं, असं जेवताना असे अंथरले
तर ही अशी अंथरून मस्त असं दो दोन तीन जण तर सहज बसू शकते अशी पट्टी होती, केली होती मी. आणि हे जे आहेत पायपुसणं, ह्या पायपुसणं नाकार दिला इथून तिथं असं असं थोडंसं हे झिरमळ्या झिरमळ्या काढल्यात. आणि मग इथं मग मला पट्टी नाही मारता आली, इथं मग मी हाताने शिवून घेतलं. हे इकडं मारलं कडेने पट्टी, हे शिलाई. तर असे किती पायपुसणे मी तीन चार बनवले. तर आईला म्हटलं तुला हवं आहे का, आई म्हणे नको मला. आणि हे कसलं आहे माहिती का, जी गाळी गादीची खोळ बनवली होती ना, तर ते ते कापड जे होतं ना त्या कापडाची बनवली. त्यांनी काय केलं होतं दीपावलीमध्ये, हां दीपावलीमध्ये वैष्णवी ते म्हणे की कापड खराब झालं आहे, ते जाळू राहिले होते. मग मी काय केलं, ते वरच्या खोलीतून कापड आणलं, ते धुवून घेतलं आणि मग अशा पद्धतीने हे बनवलं. काहीतरी कांडी लावलं, फेकून देणार होते, जाळून टाकणार होते, पण ही पहा किती भारी पट्टी दिसते आणि झाली पण ही पट्टी. तशी माझ्याकडं बसकर आहे, पण मग ते इथं ठेवून दिलेले. मग हिवाळ्यामध्ये ना ती फरची इतकी गरम होती ना, ती सॉरी हिवाळ्यामध्ये ना फरची खूप गार होते ना, त्यावेळेस ते काढते डेफिनेटली. नाहीतरी आता सध्या माझं जीवन आहे ना खुर्चीवर बसून चाललं आहे, कारण ते सायटिकामुळं माझा पूर्ण प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मी जास्त वेळ असं मुंडी घालून बसू शकत नाही. योगामुळं बराचसा फरक पडलेला आहे, तरी वीस पंचवीस टक्के दुखतंच आहे. चला आता म्हणजे सकाळची कामं झालेली आहे. रात्री एडिटिंग माझा बराचसा वेळ चालू होता, अपलोड जवळजवळ दोन एक दीड वाजेपर्यंत सगळं चालू होतं. अपलोड करायला पण लागलं बरंच. अपलोड करून झोपले मी, सकाळी झाला अपलोड तो. आणि आता उठले. एवढी रात्रीची माझी झोप म्हणजे दीड दोनला, त्याच्यानंतर हां मग त्याच्यानंतर ते बछड्याची पाडापाडी इतका पाडत होता, इकडं चढ तिकडं चढ, आणि त्यांनी काही नीट झोप येऊन दिली नाही. जवळजवळ दोन वाजले मला झोपायला. आणि त्याच्यानंतर कितीही उशिरा झोपो पण मला जी झो जी जाग यायची त्याच टायमावर येते. चार वाजता उठले, चार वाजता उठले म्हटलं आता जाऊ दे, माझी काही झोप अशी वाटत नाही आहे पुरी, डोळ्याला काही उठत नाही. आणि मग मी आणखीन एक तास झोपले, पाचला उठले, पाचला मग मी म्हणजे नेहमीचे कामं सुरू केले. आता हे तुम्हाला दाखवलं मी. मी ना लहानपणी आई आईने सुद्धा माझा काही को म्हणजे असा शिलाईचा कोर्स केलेला नव्हता, पण तिने ना असं पाहून पाहून मला एक सुंदर असा ड्रेस शिवलेला होता लहानपणी. आणि टिपा वगैरे मी लहानपणी आई मग आई ब्लाऊज वगैरे पाहून पाहून करायची, म्हणजे कुणी काही हे केलं का आईचं इतकं डोकं चालायचं ना जबरदस्त. मग तिने असं काही कुठं क्लास न लावता तिने भरपूर तिचे तिचे ब्लाऊज काय ना ती शिवलेले होते तिने. मग तिचं पाहून आम्ही टिपा मारायचो, पिशव्या बनवायचो लहानपणी.
मग तशी तशी मशीनची सवय लागली. ज्याला मशीन शिकायचं आहे त्यांनी डायरेक्ट असं करण्यापेक्षा काय मशीनवर टिपा मारायला शिका. मग टिपा मारायला शिकल्यानंतर मग पाहून पाहून त्या पिशव्या बनवायला शिका. अशी साधी छोटी पिशवी आपली बाजारात न्यायची. मग त्याच्यानंतर उशाच्या खोळी बनवायला शिकायचं, नंतर खोळी बनवायचं. तर हे सगळं पाहून पाहून होतं, असं काही त्याला काही क्लास लावायची गरज नाही. सिम्पल सिम्पल गोष्टी. चला आता मी बाकीचे माझी कामं करून घेते आणि हे ठेवून देते. याचा काही ॲक्च्युली मला तर उपयोग नाही.
आता विंचू ज्या सापटीत गेला होता त्याला खाली दडलं होतं. आता त्याच्या उरावर बसून माझे हे भांडे चालले होते, पण मनामध्ये धाकधूक होती. आणि सर्व कामं आवरल्यानंतर माझं चालू होता स्वयंपाक, हे खास बछड्यासाठी.
काय म्हणतो?
आणि बछड्याच्या एरझाऱ्यात चालू होता त्याच्या भुकेमुळे ये जा ये जा करत होता.
अगं काय तुझ्यासाठीच करते का काय? माझा विचार आहे का नाही तुला काही? आता एवढं एवढंसं पीठ मळलं, त्याच्यात मी किती खायचं, तू किती खायचं?
काय म्हटला? नाही रे, ही एवढी एवढीशी चपाती काय मलाच आहे का? हे तुझ्यासाठी चाललंय, समजलं?
अगं काहीतरी चटपटीत तर बनवायचं ना, हे काय?
माझा हा एवढा लाडू बाबा, मग तुझ्यासाठी खास.
माझी भाषा हिला कधी समजायची देव जाणे.
तर आहे ना, हे जे पीठ आहे, हो लगेच करते तुझ्यासाठी. मस्त पंख्याची हवा खात खात झोपला होता आणि त्याला वाटलं की आता मला जेवायचं आणि आणि हे त्याच्यासाठीच चाललेलं आहे. त्याला वाटलं तर आता आपल्याला काही खायला मिळेल म्हणून तो आला. पण आता माझ्यासाठी काय, माझ्यासाठी नाही, आता माझ्यासाठी नाही. कालचं जे आहेत ना जो वरण भात मी रात्री ती किती वाजता जेवली, रात्री जेवली मी जवळजवळ अकरा. मग जेवण होता होता बराच वेळ लागला मला, साडे अकरा झाले. आणि मग इतक्या उशिरानं जेवण म्हटल्यानंतर मला काही जेवण तर गेलं नाही. मी थोडाच भात, आळूवडे आणि वरण खाल्लं आणि भजे होते. काल काय मी फक्त जेवढं पहिलं ताटात घेतलं होतं तेवढंच खाल्लं आणि मग बराच अर्धा डबा राहिलेला आहे. आता तेच गरम करते, कारण आळूवडे आहे ना दोन चार जरी खाल्ला ना तरी पोट भरलं जातं. आणि मग आळूवडे तर भरपूर पडलेले आहे. तर कालचं पण आळूवड्या मी तळायच्या ठेवलेल्या होत्या, त्या पण आहेत आणि कालच्या पण आळूवड्या पडल्या. आता काय करणार म्हणून आता ते आहे रात्रीचं माझ्यासाठी आणि हे ताजं ताजं आमच्या बछड्यासाठी चपाती बनवणार आहे. तो काय आळूवड्या खात नाही आहे, बरोबर ना? मग काल मला उपवास होता तर याचं काय होतं, ताईने काय केलं होतं की आदल्या दिवशी बोंबीलचे ते मुंडके मुंडके कापलेले होते, मी जाऊन घेऊन आली होती. आणि मग याच्यासाठी ते मुंडके होते, पुन्हा ते हे पण काय म्हणतात ते सुकट पण होतं, सुकटही होतं आणि शिवाय त्यांनी पूर्ण ग्लासभर दूध पिलं. मग काय पाहिजे याला? पण आता मी असं आता मी नुसती चपाती देणार आहे, हा चपाती खाईन का आता मला असा प्रश्न पडलाय. कारण त्याला अरे त्याला सवय पडली ती सुकटची. आता वास घ्यायला गेलाय तिथं डब्यांमध्ये, तर माझा चष्मा पुन्हा फोडणार आहे तिथं. आधीच ते चष्मा काय फोडलेला कम, आधीच चष्मा फोडलेला आहे त्याने. किती गरके मारतोय बघ. काय हे कशाला तू उद्योग करत असतो रे? सोड, नुसता वास घेत असतो इथं. या डब्यांमध्ये सुकट आहे, या डब्यामध्ये सुकट आहे, त्याला त्याचा वास येतो. आणि यामध्ये आहे बोंबलाचे मुंडके, सारखं इथे येतोय. तेव्हा कसं कसं आ न आज पोळीच खाणार आहे तू, बस. आता बछड्यासाठी घेते पोळी करून. आता तव्यावरच मी हे कालचे ज्या वड्या आहे ना तळून घेते, ते मी तळल्याच नव्हत्या त्या. आणि हे अजून उरलेले आहे, भात एवढा शिल्लक आहे. काय मग आता काय मला भूक लागणार तर नाही, एवढ्या याच्यातच होईल माझं. आता भात घेते गरम करून. हे झालं का बछड्याची पोळी झाली तरी म्याव म्याव करा, त्याला आहे ना बोंबील हवंय, खाल्लं पाहिजे, तुझा बोंबलावरच नसावा.
अळूवड्या कुरकुरीत तळून झाल्यानंतर मस्तपैकी दोन चमचे तेलामध्ये हा भात खरपूसपणे परतून घेतला आणि इकडं दिलं बछड्याला छान पोळी. आणि ही उरलेली पोळी म्हटलं दुपारी खाईन म्हणून ती झाकून ठेवली. आणि त्यानंतर दोन चमचेच्या साजूक तुपात वरणराव जाम खुश झाले होते आणि उकळी फुटत फुटत वर अगदी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उतू चाललं होतं. एवढं बाबा प्रेम जतावू नको म्हणून गॅसची फ्लेम कमी केली. आणि इकडे ना मस्त आळूवड्या गरमागरम कुरकुरीत खात होती, कारण मला काल खाणं जमलंच नाही गरमागरम. अगदी उशिराने मी जे उपवास सोडला. आता खरपूस भाजलेला भात सगळ्याच्या सगळा ताटामध्ये ओतून घेतला. अगदी ताटशी छोटं ताट असतं तर शिगोशिग भरलं असतं, पण यामध्ये आता मस्तपैकी ओतला. आणि छान जसं लग्नामध्ये आपण पानं वाढली जातात आणि इकडं तिकडं पसरू नये म्हणून खोलगट करतो. अगदी त्या पद्धतीने मध्यभागी विहिरीसारखा भाग करून आणि कडेकडेने आळूवड्यांचा चुरा करून अगदी पसरून दिला. आणि खोलगट केलेल्या भागामध्ये असं गरमागरम साजूक तुपातलं वरण होतं त्यामध्ये ओतून टाकलं. आणि सोबतीला तर आत्ता तळलेले कुरकुरीत आळूवड्या तर होत्याच. आणि आता मी
तर चला मंडळींनो, चला मैत्रिणींनो, जे शिळं होतं कालचं ते गरम केले. चला आपण आता सर्व खाऊया शिळं शिळं खायला.
गरम गरम वरण भाताचा फुरका आणि त्यासोबत आळूवडी, आहा स्वर्ग. आणि चक्क खाली बसून मी मस्तपैकी आस्वाद घेत होते.
जितक्या वेळ बसेल तितकं बसून जेवायचं आणि नाही जमलं तर खुर्चीवर जायचं.
काल तर बिलकुल पाऊस नव्हता आणि कालच्या विश्रांतीनंतर म्हणजे परवाच्या दिवशी पाऊस पडला आणि काल कालचा दिवस सोडला आणि आज पुन्हा पाऊस हा येऊ राहिलेला आहे. पण पावसाची सुरुवात अगदी रिमझिम स्वरूपात आली. थेंब वा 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 वा. बघू आज किती पडतोय पाऊस, कशावरून कळणार आज किती पडतोय पाऊस. तर आता आपण आहे ना इथं हे ठेवलेलं आहे असा टप, तर टपचं पाणी सगळं काढते मी. आता जेवढं त्या टपामध्ये पाणी साचन ना तर आपलं आपल्याकडे एवढा पाऊस झाला असं समजा. हां गेला पण. आणि हे ढग बघा, उफ. पावसाला छान झाली सुरुवात आणि पन्हाळं अगदी अगदी ओलं होऊन काय म्हणता येईल यांना, पन्हाळे पन्हाळ्यांना सुद्धा पाना फुटला आहे. आणि हे पहा छान थेंब थेंब पन्हाळ्यावरून खाली पडताय.
आणि बछडा आपला नेहमीप्रमाणे झोपेतून उठून आला आणि पाऊस पाहतोय. हा ना बच्चा? अगं बाई, अगं बाई.
पाऊस थांबलेला आहे पुरता. आणि आपल्या इकडं किती पाऊस झाला बरं बघूया.
हा एवढा एवढासा पाऊस, म्हणजे एवढाच पाऊस झालेला आहे. म्हणजे विहिरीत पण हे एवढंच साचलेलं असं आणि जमिनीत सुद्धा एवढंच पाणी मुरलेलं असेल. म्हणजे जवळजवळ किती ग्लासभर पाऊस पण नाही, हा अर्धा ग्लास पाऊस झालेला असेल. आणि लाईट बघू बरं, आणि लाईट गेलेली. पाऊस ग्लासभर हो, पाऊस वाटीभर हो, पाऊस बादलीभर हो किंवा मुसळधार हो, लाईट ही ठपकन निघून जाते, लाईट निघून जाते.
有人。
हां, पाऊस पडला नाही तर पक्षी लगेच कावळे, चिमण्या सगळे कसे न्हावून गेलेली बघा, ओली ओली झालेली. ही पावसातच भिजायला आली होती वाटतं. म्हणजे अंगणातसुद्धा पाणी पाणी साचलेलं नाही आहे, एवढा एवढासा पाऊस झालेला आहे. असो.